नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी जबरदस्त जॉब वॅकन्सी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये शिपाई, लिपिक, वॉचमॅन या पदांसाठी वॅकन्सीज निघालेल्या आहेत. शैक्षणिक अर्थ जे आहे या ठिकाणी तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल किंवा पदवी तुमची झालेली असेल तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी कुठल्याही प्रकारची फीस पेमेंट तुम्हाला करायची नाही. परीक्षा देखील तुमच्या या ठिकाणी होणार नाही. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, दोघं या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख बावीस नऊ दोन हजार चोवीस या ठिकाणी आहे. अधिक माहिती जी आहे या ठिकाणी कुठल्या कुठल्या पदांसाठी वॅकन्सी आहे, वेतन किती असणार आहे, अर्ज कशा प्रकारे करायचे आहे, त्याचबरोबर इतर पात्रता तुमची काय लागणार आहे, या संदर्भातील सर्व काही माहिती डिटेलमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या Royal Cornar यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर
आपल्या Royal Cornar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, असेच नोकरी संदर्भातील नवीन नवीन अपडेट्स आपल्याला मिळत राहण्यासाठी. तर सुरू करूया मित्रांनो आजचा व्हिडिओ.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था मर्यादित शेवगाव अहमदनगर यांच्यामार्फत जे ऑफिशियल नोटिफिकेशन निघालेलं आहे वॅकन्सीच्या संदर्भामध्ये, त्यावरती आपण आलेलो आहे. तर स्टेप बाय स्टेप सर्व काही माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी सगळ्यात पहिली जी वॅकन्सी आहे लिपिक या पदासाठी निघालेली आहे. या पदासाठी एक वॅकन्सी या ठिकाणी आहे. वाणिज्य शाखेची पदवीधर तुम्ही असाल, सोबत संगणकाचे ज्ञान तुम्हाला असेल, सहकारी संस्थेत काम केल्याचा अनुभव असल्यास या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर दोन नंबरची वॅकन्सी या ठिकाणी आहे शिपाई या पदासाठी. या पदासाठी देखील एक वॅकन्सी या ठिकाणी आहे. किमान दहावी पास तुम्ही असाल व सहकारी संस्थेत काम केल्याचा अनुभव असल्यास प्राधान्य तुम्हाला या ठिकाणी दिलं जाईल. त्यानंतर वॉचमॅन या पदासाठी देखील एक वॅकन्सी आहे. दहावी पास तुम्ही असाल आणि सहकारी संस्थेत काम केले असल्यास अनुभव असल्यास तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. या ठिकाणी निवड जी आहे तुमची मुलाखतीच्या माध्यमातून केली जाणार आहे. दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीसला सकाळी साडेदहा वाजल्यापासून तुम्हाला मुलाखतीसाठी या ठिकाणी बोल बोलवण्यात आलेले आहे. मूळ कागदपत्रे सर्व काही आपण सोबत न्यायचे आहेत. त्याचबरोबर त्यांच्या झेरॉक्स कॉपी देखील आपण मुलाखतीला जातेवेळी सोबत न्यायचे आहेत. मुलाखत जी आहे तुमची या ठिकाणी महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था मर्यादित शेगाव मुख्य कार्यालय, तांत्रिक भवन, फ्लॅट नंबर एक्कावन्न, आशीर्वाद कॉलनी, सारसनगर, अहमदनगर या ठिकाणी तुमची मुलाखत जी आहे घेतली जाईल. अधिक माहितीसाठी या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावरती आपण कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती घेऊ शकता. ही जी जाहिरात आहे आपल्याला पुण्यनगरी ई न्यूजपेपरमध्ये बघायला मिळेल. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील ही जाहिरातीची लिंक आपल्याला दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. आपल्या चॅनलला जर अद्याप आपण सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या Royal Cornar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नोकरी संदर्भातील पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.